यांच्या वाघनखांबाबतची मोठी बातमी आहे. राज्य सरकार लंडनहून आणत असलेली वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांची वापरलेली आहेत का याबाबत निश्चित अशी माहिती नाही असं पत्र आता व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमने दिलंय. म्युझियमसोबत केलेल्या पत्रव्यवहारातून ही माहिती समोर आल्याचा दावा इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी केलाय. अफजल खानाचा वध केलेली वाघनखं लंडनमध्ये नसून ती साताऱ्यातच छत्रपतींच्या राजवाड्यात आहेत असा दावा देखील सावंत यांनी केलाय. त्यामुळे लंडनमधल्या वाघनखांवरून पुन्हा वाद उफाळून येण्याची शक्यता आहे.
ते संग्रहालय स्वतः सांगतंय की वाघनखं शिवाजी महाराजांची नाहीत, ही वाघनखं शिवाजी महाराजांची नाही आहेत, त्याच्याविषयी अनसर्टनिटी आहे, अशा पद्धतीचं लेबल लावायचं हे सुद्धा त्यांनी maharashtra शासनाच्या त्या अधिकाऱ्यांना आणि मंत्री महोदयांना सांगितलेलं आहे. आणि असं सांगितलेलं असताना सुद्धा maharashtra चे हे मंत्री आणि अधिकारी धादांत खोटं बोलून जी गोष्ट शिवाजी महाराजांची नाही ती गोष्ट शिवाजी महाराजांची असे सांगत त्याच्यासाठी कोट्यवधी रुपयाचा खर्च करायला लागले. सातारच्या देवघरामधली ही जी काय वाघनखं होती छत्रपतींच्याकडची ती अनेक लोकांनी बघितलेली आहेत. माझ्याकडे शेवटचा पुरावा जो आहे लिखित स्वरूपातला तो 1944चा आहे. The Imperial Guide to India नावाचं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये त्या लेखकांनी 1943ला साताऱ्यामध्ये भेट दिली आणि त्या भेटीमध्ये त्यांनी तिथं शिवाजी महाराजांनी अफजल खानला मारताना वापरली ती अस्सल वाघनखं त्यांनी बघितल्याची नोंद करून ठेवली.
इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांच्या पत्रव्यवहारातून समोर आलेल्या माहितीमुळे आता सरकारची चांगलीच अडचण झाली. त्यामुळे विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. तर संशोधनातून सिद्ध झाल्यानंतरच लंडनमधील वाघनखं आणण्याचा निर्णय झाल्याचा दावा मंत्री शंभूराज देसाईंनी केलाय.
की तिकडे वाघ आता नाहीत नाही, इकडे वाघ आहेत व योग्य वेळी आम्ही वाघनखाचा उपयोग करू. डुप्लिकेट वाघनखांनी कोणाचा कसा उपयोग करायचा हे जर सरकार सांगत असेल तर मला वाटतं हे हास्यास्पद आहे. आणि आज एवढा गाजावाजा करून दवंडी पिटवून वाघनखाच्या संदर्भात सरकारने वारंवार जे काही भूमिका मांडली, मंत्र्यांनी मांडली संबंधित खात्याच्या, हे maharashtra ची घोर फसवणूक आहे या पत्रावरून दिसते.
छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वाघनखाने अफजल खानाचा वध केला ती वाघनखं लंडनच्या म्युझियममध्ये आहेत. हा खूप खूप जुना इतिहास आहे, याच्यासाठी पूर्वीचे संदर्भसुद्धा आहेत. त्यामुळं जेव्हा राज्य सरकारनं ती वाघनखं आणि ती तलवार आणायचा निर्णय घेतला तेव्हा या सगळ्या गोष्टींची खात्री करून घेतलेला आहे. तरीसुद्धा जर इतिहास संशोधकांचं श्री सावंत आपण ज्यांचं नाव घेताय त्यांचं याच्या बाबतीतलं जर काही वेगळं म्हणणं असेल तर जरूर आमचे सांस्कृतिक कार्य विभागाचे मंत्री मुनगंटीवार साहेब त्यांच्याशी बोलतील आणि त्यांची जर काही शंका असेल तर नक्की ती शंका दूर केली जाईल.